इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीस ही सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होत आहे. या संबंधीची एक प्रेस नोट शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी प्रसिद्ध केलेली आहे, जी आपणाला इथं दिसत आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की विद्यार्थी आणि पालक यांना पुरेसा वेळ मिळावा, त्यांच्या सोयी आणि सुविधा किंवा ज्या काही अडचणी असणार आहेत त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी लागणारा वेळ, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता ही प्रोसेस सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि त्यानंतर प्रत्येक टप्प्यावर काय काय होणार आहे याचे डिटेल्स सर्व दिलेले आहेत. ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, ते तुम्ही मागून घेऊ शकता. ते वीस जून दोन हजार सव्वीस या दिवशी दुसऱ्या फेरीची यादी म्हणजे रिक्त जागेंची यादी ही जाहीर केली जाणारी आहे. आणि त्यामुळं तिथं साधारणपणे आपल्या लक्षात आलं पाहिजे की सव्वीस मे दोन हजार पंचवीस ते वीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही संपूर्ण प्रोसेस पहिल्या टप्प्याची होणारी आहे. त्यामुळं संबंधित विद्यार्थ्यांनी हे वेळापत्रक मागवून घ्यावे. धन्यवाद.